काकडी विमानतळ परिसरातील दुहेरी हत्याकांडातील दोन्ही आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे शाखेकडून बारा तासाच्या आत गुन्ह्याची उकल. याबाबत सविस्तर वृत्त असे की, चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साहेबराव पोपट भोसले, राहणार दिघे वस्ती, पिंपरी रोड, काकडी यांच्या राहत्या घरी अज्ञात आरोपितांनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने कोणत्या तरी प्राणघातक हत्याराने कृष्णा साहेबराव भोसले वय तीस, साहेबराव पोपट भोसले वय साठ यांना जीवे ठार मारून तसेच साखराबाई साहेबराव भोसले वय पंचावन्न, राहणार दिघे वस्ती, पिंपरी रोड, काकडी यांना गंभीर जखमी करून मोटरसायकल व मोबाईल चोरून नेला. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. काकडी येथे घडलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिर्डी यांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन समांतर तपास करण्याबाबत आदेशित केले. याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी तीन पथके तयार करून पथकास गुन्ह्यातील आरोपितांची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तपास पथके तांत्रिक विश्लेषण व बातमीदारांच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा करणारे दोन संशयित इसम हे टेम्पोमधून सिन्नर मार्गे नाशिककडे जात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीवरून पळशी टोलनाका, सिन्नर, जिल्हा नाशिक येथे सापळा रचून संशयित इसमाचा शोध घेऊन एका टेम्पोमध्ये पाठीमागे बाजूस बसलेल्या संशयित दोन इसम मिळून आल्याने संदीप रामदास दहाबाड वय अठरा, जगन काशीनाथ किरकिरे वय पंचवीस, दोन्ही राहणार तेलिंबरबाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर अशांना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्याची अनुषंगाने विचारपूस केली असता संदीप रामदास दहवाड याने त्याचे साथीदारांसह रात्री साडेबाराच्या सुमारास काकडी विमानतळ परिसरातील एका घरामध्ये जाऊन दोन तीन जणांना लाकडी दांडक्याने व फावड्याने मारहाण केली व चोरी केल्यानंतर पळून जात असल्याबाबत माहिती सांगितली.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamane साहेब, शिर्डी विभाग हे करीत आहेत.